भाजपच्या राज्यसभा खासदार मेधा कुलकर्णी यांनी रविवारी सोशल मीडियावर हा व्हिडिओ शेअर केला. काही बुरखेधारी महिला पुण्याच्या शनिवार वाड्यात नमाज पठण करताना या व्हिडिओत दिसतात. त्यावर संताप व्यक्त करताना मेधा कुलकर्णी यांनी चलो शनिवार वाडा म्हणत आंदोलनाची हाक दिली. शनिवार वाडा ऐतिहासिक वारसास्थळ की गैर हिंदू प्रार्थनास्थळ असा सवाल सुद्धा त्यांनी केला. त्यानंतर मेधा कुलकर्णी यांच्या नेतृत्वात रविवारी संध्याकाळी पतित पावन संघटना आणि सकल हिंदू समाजातर्फे शनिवार वाड्यात आंदोलनही करण्यात आलं. नमाज पठण झालेल्या ठिकाणी यावेळी हिंदुत्ववादी संघटनांनी गोमूत्र शिंपडून आणि जमीन सारवून शुद्धीकरण केल्याचंही सांगितलं. शिववंदनाही करण्यात आली. त्याचवेळी शनिवार वाड्याच्या बाहेर असलेल्या एका मजारीवरून सुद्धा वाद सुरू झाला. ही मजार हटवण्याची मागणी हिंदुत्ववादी संघटनांनी केली आणि तिथले हिरवे झेंडे काढून भगवे झेंडे लावण्यात आले. लवकरच महापालिका निवडणुकांचं बिगुल वाजणार असल्यानं हा विषय मुद्दाम चर्चेत असेल अशी कुजबूज सुद्धा समाज माध्यमात उघडपणे सुरू झाली. पण प्रश्न असा आहे की ती मजार कोणाची, ती ऐतिहासिक आहे का? शनिवार वाड्यासारख्या ऐतिहासिक वास्तूत पूजाविधी, नमाज पठण यासारख्या धार्मिक गोष्टी करण्याविषयी काही नियम आहेत का? मुळात नियम काय सांगतो हेच आपण या व्हिडिओतून पाहूयात.
पूर्ण व्हिडिओ बघण्यासाठी आमच्या HBT मराठीच्या यूट्यूब चॅनलला नक्की व्हिजिट करा.